लोकसभा निवडणुकीसाठीच्या पहिल्या टप्प्यातलं मतदान होऊन गेलंय आणि एक भाग असा दिसतो आहे की सर्व देशामध्येच सरासरीच्या साधारण 2 ते 3% एवढं तरी मतदान कमी झालेलं आहे. प्रत्येक राज्यात जिथं कुठे हे मतदान झालं तिथं सगळीकडे किमान 2% तरी फरक पडलेला दिसतोय, म्हणजे मतदान कमीच झालेले दिसतंय. मग या कमी मतदान आणि ती टक्केवारी याच्यावरून वेगवेगळे अर्थ लावायचा प्रयत्न सुरू आहे. परंतु जेव्हा मी या मतदानाचा पॅटर्न बघतो आहे तर हा पॅटर्न काहीतरी वेगळंच सांगतोय असं मला दिसतं आहे. म्हणूनच या मतदानाच्या टक्केवारीवर चर्चा करण्यापेक्षा मतदानाच्या पॅटर्नवरती थोडंसं आपण बोलणं आवश्यक आहे असं मला वाटतं. म्हणूनच मतदानाची टक्केवारी नेमकं काय सांगते हा विषय आम्ही आज चर्चेत घेतलेला आहे. नमस्कार, gojoscope मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. लोकसभेसाठीच्या पहिल्या टप्प्यात मतदान झालेलं आहे. 102 मतदारसंघांमध्ये हे मतदान झालं आणि जिथं कुठं हे मतदान झालं, ज्या राज्यांमध्ये, म्हणजे तमिळनाडूत तर संपूर्ण तमिळनाडूतच मतदान झालेलं आहे, बाकी मग उत्तर प्रदेश आहे, उत्तराखंड आहे किंवा असे आणखी राज्य आहेत, तर तिथे हे मतदान झालेलं आहे. या सगळीकडे म्हणजे पश्चिम बंगालमध्ये सुद्धा पहिल्या टप्प्यात जे मतदान झालं ते असेल, तर या सगळीकडे सरासरीच्या किमान 2 ते 3% तरी मतदानाचं प्रमाण कमी राहिलेलं आहे. महाराष्ट्रात पूर्व विदर्भामध्ये 5 जिल्ह्यांमध्ये हे मतदान झाले. संध्याकाळी 5 पर्यंत साधारण 54% वगैरे असं होतं, पण जेव्हा त्याची फायनल टॅली आली त्यावेळेला ते 60% गेलेलं मतदान आहे. पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक आपल्याला दिसते की 77% मतदान आहे आणि आपल्याला असं खूप ते वाटतं. इव्हन त्रिपुरामध्ये सुद्धा 79-80% मतदान आहे, तर आपल्याला हे खूप वाटतं, पण तशी परिस्थिती नाही आहे. म्हणजे पश्चिम बंगालची जर आपण ॲव्हरेज जर बघायला गेलो तर ते 80 आणि पुढं असंच मतदानाचं प्रमाण आपल्याला दिसेल, म्हणजे टक्केवारी ही त्या प्रमाणात दिसेल. तर त्या तुलनेत ही टक्केवारी ही साधारण 3% मुळात कमीच आहे. त्रिपुरातलं मतदान सुद्धा हे ॲव्हरेज त्यांच्या एकूण नेहमीच्या पद्धतीप्रमाणेच, तरीही एखादा टक्का तिथे ते कमीच आहे. तमिळनाडूमध्ये जे मतदान झालं तर ते सुद्धा म्हणजे ते 65% वगैरे ते सांगतायत, पण तिथे गेल्या वेळेला 71% मतदान होतं आणि या वेळेला ते 69% आले, म्हणजे ते 2% पुन्हा कमीच झालेलं आहे.
मग ही मतदानाची कमी टक्केवारी यातला एक भाग असा आहे की म्हणजे साधारण अर्थ काढायचा म्हटला तर ज्याला आपण काही एखादी वेव म्हणतो, म्हणजे आता मोदी वेव समजा म्हणायची असेल तर तशी वेव ही या मतदानातून तरी दिसून येत नाही. दुसरा यातला महत्त्वाचा मुद्दा असा की याच्यावरून जी आता चर्चा सुरू झाली की यामुळे भाजपला फटका बसणार, आता हा अर्थ का काढायचा हे मला अजून कळलं नाही आहे. पण भाजपला फटका बसेल आणि तो काँग्रेसला जास्त मिळेल. म्हणजे पूर्वांपर आपण बघितल्या जर विचार केला तर साधारणपणे ॲव्हरेज टक्केवारी म्हणजे 40%, 45%, 50% असं जे काही ॲव्हरेज आहे ते झालं तर विद्यमान सरकारला किंवा खासदारांना त्याचा फटका बसत नाही असं साधारणपणे यापूर्वी दिसून आले आणि त्यामुळेही कदाचित हे म्हणत असतील. मग तोच न्याय लावायचा तर भाजपला फटका बसणार नाही असं म्हणावं लागेल, पण तसं तर तज्ज्ञ म्हणताना दिसत नाही. परंतु पश्चिम बंगाल असेल किंवा तमिळनाडू असेल, मी जरा या दोन राज्यांचा, इवन उत्तराखंड असेल, तर अशा काही राज्यांचा मतदानाचा पॅटर्न मी गेले काही दिवस म्हणजे मतदान झाल्यानंतर आता हे 3 दिवसात मी बघतो आहे. तामिळनाडूतल्या काही मित्रांशी माझं बोलणं झालं, 2-3 इंटरेस्टिंग गोष्टी त्यातून मला दिसून आल्या. एक म्हणजे आता चेन्नई हे तर आपल्याला माहिती आहे देशातल्या महानगरापैकी एक आहे. चेन्नई सेंट्रल आणि चेन्नई साऊथ तिथे तर ती खूप घासून निवडणूक होती, पण मतदानाची टक्केवारी मुळात लक्षात घेतली तर तसं काही दिसत नाही. ॲव्हरेज 55% असं तिथं मतदान आहे. एकतर सगळ्या तामिळनाडूतच हा भाग दिसून आलेला आहे किंवा इव्हन बंगालमध्ये सुद्धा हा भाग दिसून आला आहे की आपण ज्याला पारंपरिक मतदार म्हणतो, म्हणजे थोडं आर्थिकदृष्ट्या जे कमी आहेत, थोडक्यात सांगायचं तर झोपडपट्टी असं आपल्याकडे म्हटलं जातं, तर असा एक वर्ग हा मोठ्या प्रमाणावरती मतदान करतो. पण सोसायट्या, बंगलो किंवा ज्याला उच्च शिक्षित किंवा हायक्लास वगैरे वगैरे जी सोसायटी मानली जाते तर ती मतदानाला फारशी येत नाही असा आजवरचा अनुभव आहे. बंगाल असेल किंवा तमिळनाडूत तर हे मोठ्या प्रमाणावरती दिसून आलंय की असा जो मतदानाला फारसा कधी येतच नाही अशा स्वरूपाचा वर्ग हा मोठ्या प्रमाणावरती मतदान करताना दिसत होता. चेन्नई साऊथ आणि चेन्नई सेंट्रलमध्ये तर हे दिसून आलं, म्हणजे माझे तिथे काही पत्रकार मित्र आहेत तर ते जेव्हा फिरत होते त्या सगळ्या परिसरामध्ये तर त्यांनी सांगितलं की म्हणजे द्रमुकचे लोक जे त्यांची आपसात चर्चा त्या दिवशी जी सुरू होती तर ती अशी होती की यावेळेला सोसायटीतले लोक बाबा रांगा लावून मतदान करतायत आणि द्रमुकला अपेक्षित असलेला किंवा यापूर्वी द्रमुकसाठी मतदान करणारा वर्ग मोठ्या प्रमाणावरती तिथे मतदान करताना दिसत नव्हता. कनिमोळींच्या मतदारसंघामध्ये सुद्धा मतदानाची टक्केवारी मागच्या वेळेला 60% होती, ती यावेळेला साधारण 50% आलेली आहे, म्हणजे तिथेही 10% कमीच आहे.
पण पारंपरिकदृष्ट्या द्रमुकला मतदान करणारा जो वर्ग आहे तर तो वर्ग यावेळेला त्या मतदानात दिसत नव्हता. ही सुद्धा लोकांची एक तिथे म्हणजे निरीक्षण आहे. ए राजांच्या मतदारसंघामध्ये तेच आहे. कोइंबतूरमध्ये साधारणपणे गेल्या निवडणुकीत 66% वगैरे मतदान होतं, यावेळी ते 64-65च्या आसपास आहे. 1-2 टक्क्याचा तिथेही फरक आहे. परंतु तिथे जे आमचे मित्र आहेत ते म्हणाले की साधारणपणे असं आहे की काही उद्योगपती, आता कोइंबतूर हा एक इंडस्ट्रियल बेल्ट आहे, किंवा काही मीडियम स्केल किंवा मोठे जे उद्योगपती आहेत किंवा व्यापारी आहेत हे पूर्वी कधीही इथे मतदानात फारसे सक्रिय दिसायचे नाहीत, तर तो सगळा वर्ग यावेळेला मतदानात आलेला आम्हाला दिसत होता. मग आता थोडक्यात हा पॅटर्न हा या पद्धतीनं आपल्याला दिसतो आहे. एक आणखी निरीक्षण इथलं असं आहे की ग्रामीण भागामध्ये, तमिळनाडूतल्या काही ग्रामीण भागांमध्ये गावाच्या गावांनी त्या मतदानावर बहिष्कार टाकला आणि त्यांनी असं सांगितलं की सरकार आमच्या मागण्यांबाबत असंवेदनशील आहे, त्यामुळे त्याचा राग येऊन त्यांनी मतदान केलं नाही. मग आता कुठलं सरकार? कुठल्याही राज्यात काही केंद्र सरकार थेट कामच करत नाही, ते राज्य सरकारच करत असतं. मग ही रिसेंटमेंट ही द्रमुक सरकारबाबतची आहे का? म्हणजे मुळात या अशा स्वरूपाच्या बातम्याच मुळात आपल्याकडे आल्या नाहीत, पण ही रिसेंटमेंटही तिथे काही प्रमाणात दिसली. आणि जो पारंपरिक म्हणजे खरं तर मतदान न करणारा असा वर्ग मोठ्या प्रमाणावरती मतदानाला उतरला, असंच काहीसं चित्र हे पश्चिम बंगालमध्ये सुद्धा दिसलेलं आहे. मग आता त्यांनी भाजपलाच मतदान केलं किंवा भाजपच्या मित्रपक्षांनाच मतदान केलं असा आपण दावा करूच कसा शकतो? तसाच तो द्रमुकला किंवा तिकडे बंगालमध्ये ममता दिदींना केलं असं कसं म्हणता येईल? एक नवा वर्ग, मग त्याच्या ॲस्पायरेशन्स काय आहेत? आता जे काही या सगळ्या लोकांच्याशी बोलतोय तर तिथे त्यांना काही चेंज अपेक्षित आहे म्हणून ते लोक मतदान करताना दिसत होते, असं एक मोघम वाक्य आहे. पण चेंज म्हणजे नक्की काय अपेक्षित आहे? मग ज्याला आपण रूढ अर्थाने चेंज म्हणतो असं जर भाग बघायला गेलो तर तमिळनाडूमध्ये किमान 12 ते 15 जागा भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष घेऊन जातील असं दिसतं आहे. असंच पश्चिम बंगालमध्ये सुद्धा जे चित्र दिसतं आहे, म्हणजे संदेशखाली हा आपल्याला माहिती असलेला एक घटक आहे, याच्यावरून खूप रणकंदन माजला असा विषय आहे. पण त्याच्याही पेक्षा अशा अनेक घटना वारंवार घडतच आलेल्या आहेत. आत्ता रामनवमीच्या वेळेला सुद्धा तो हिंसाचार आपण बघितलेला आहे आणि ममता दिदींनी त्या पहिल्या टप्प्यातल्या मतदानानंतर सुद्धा जे काही धमकीवजा भाष्य केलेलं आहे तर तेही गंभीर आहे.
पण त्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रचाराच्या वेळेला त्या बोलल्यात. खरं त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ आम्ही करणारच आहे. पण मतदार, नवा मतदार किंवा जो मतदार पूर्वी मतदानालाच फारसा उत्सुकतेने यायचा नाही असा मतदार या वेळेला मतासाठी मोठ्या प्रमाणावरती पुढे येतो आहे. हे चित्र साधारणपणे या सगळ्या भागात दिसत होतं. उत्तराखंडातही साधारण ते चित्र दिसत होतं. त्यामुळे हा जो मतदानाचा पॅटर्न बदलतो आहे तो पॅटर्न नेमका काय आहे हे निवडणुकीचे निकाल लागल्यानंतरच आपल्याला नेमकेपणाने कळू शकेल. पण असा एरवी अनुत्साही असलेला घटक उत्साहाने येतो आहे तर त्याचा सुद्धा आपण खरं स्वागत करायला हरकत नाही. सो म्हणजे कमिंग टू सम कन्क्लुजन असं येण्यापेक्षा हे काही बदलते ट्रेंड्स आहेत, काही पॅटर्न्स आहेत, त्याची आज आपण फक्त नोंद करून ठेवू आणि आपल्याला जे काही वाटतं आहे ते आणि प्रत्यक्षातला निकाल तर त्याची सांगड ही आपल्याला घातली तर त्याचे नेमके अर्थ कळू शकतील आणि पुढच्या काळात सुद्धा जेव्हा असे पॅटर्न्स दिसतील तेव्हा त्याचा काही एक अर्थ आपल्याला लावता येईल असं आम्हाला वाटतंय. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतंय आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं मनापासून स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा gojoscope. धन्यवाद.